नागपुरातील संचारबंदी पूर्णपणे हटल्यामुळे आता आजपासून शाळा सुरू होणार आहेत. तब्बल सहा दिवसांनंतर आजपासून संचारबंदी असलेल्या भागातील शाळा सुरू होत आहेत. शाळा सुरू झाल्यात त्यामुळे परीक्षेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. सोमवारी उसळलेल्या दंगलीमुळे पोलिसांनी अकरा पोलीस स्टेशन हद्दीत संचारबंदी लागू केली होती. काही प्रमाणात काही वेळासाठी शिथिलता दिली जात होती, पण काही नियम मात्र अत्यंत कडक होते आणि त्यामुळे सामान्य नागरिकांचं जनजीवन काहीसं विस्कळीत होतं. परीक्षेच्या काळात शाळा सुद्धा बंद होत्या, पण आता कालपासून नागपूर पोलीस आयुक्तांनी पूर्णपणे संचारबंदी उठवली, त्यामुळे आता आजपासून शाळा सुरू होत आहेत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याशी आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत. जितेंद्र, आता शाळा सुरू होतील असं सांगितलं जात आहे, त्या दृष्टीनं सुद्धा काय नेमकी खबरदारी पोलीस घेताना दिसत आहेत, कारण आता मोठ्या संख्येनं विद्यार्थी पुन्हा एकदा रस्त्यावर असतील, शाळांमध्ये येतील, त्यांच्या परीक्षा सुरू होतील.
आठवडा पूर्ण झालेला आहे. गेल्या सोमवारीच ही घटना झाली होती. त्यानंतर शहरामध्ये अकरा परिसरामध्ये अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली होती. मात्र ती टप्प्याटप्प्याने आणि शुक्रवारपासून ती हटवण्यात आलेली आहे. आता जे मेन हिंसाचार प्रभावित जो परिसर होता, गणेशपेठ, तहसील आणि कोतवाली पोलीस स्टेशन येथील देखील जी संचारबंदी आहे ती पोलीस आयुक्तांनी काल दुपारपासून उठवलेली आहे. त्यामुळे गेल्या आठवडाभरापासून इथे बंद असलेल्या शाळा, परिवहन व्यवस्था, दुकानं, बाजारपेठ आता खुल्या झालेल्या आहेत आणि सध्या जो काळ आहे तो परीक्षेचा काळ आहे आणि परीक्षेच्या काळामध्ये मोठ्या अडचणीला या संचारबंदीमुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सामोरे जावं लागलं होतं. मात्र आता जे आहे ते आजपासून नियमित शाळा सुरू होणार आहेत आणि त्यामुळे जे परीक्षेचा कालावधी आहे त्या परीक्षेच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना मोठा हा दिलासा मिळाला असंच म्हणावं लागेल.
हम्म जी निश्चित.
रिद्धी.
धन्यवाद जितेंद्र दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.